नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 9 जून 2024. मित्रांनो, पुढील 2 ते 3 तासामध्ये दुपारी 2 नंतर राज्यातील 15 ते 20 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो, आज सकाळपासून राज्यातील विविध भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तुमच्या देखील भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील नक्की कळवा. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत आपण. या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रेड अलर्ट पाहायला मिळतोय. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, सांगली, तासगाव या भागामध्ये आपल्याला दुपारी 2 नंतर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, अक्षरशः या भागामध्ये ढगफुटी होणार आहे. तसेच कराड, विटा, वडूज, कोल्हापूर, निपाणी या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी होताना पाहायला मिळणार आहे दुपारनंतर. तसेच मित्रांनो, सोलापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती मुसळधार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच मुंबई, पालघर या भागामध्ये देखील ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, नाशिक, मालेगाव, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या संपूर्ण भागामध्ये आपल्याला दुपारनंतर पावसाचा प्रचंड प्रमाणात जोर वाढताना पाहायला मिळतो. या ठिकाणी सुद्धा ढगफुटी होणार आहे. मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता, लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा या भागामध्ये अक्षरशः दुपारनंतर जबरदस्त स्वरूपाचा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. बीड तसेच बार्शी, केज, परळी, माजलगाव, जामखेड, कर्जत, करमाळा, इंदापूर, बारामती, जेजुरी, दौंड या भागामध्ये देखील मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भामध्ये या ठिकाणी आज पावसाचा जोर आपल्याला कमीच पाहायला मिळतोय. अमरावती, अकोला याच भागामध्ये आपल्याला तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा दुपारनंतरचा जर विचार केला तर आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी व मराठवाड्यामध्ये मित्रांनो प्रचंड प्रमाणात जोरदार स्वरूपाचा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती नवनवीन पावसाचे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.